जमिनीचे बनावट दस्तऐवज बनवून एका वृद्धाला तब्बल 85 लाख रुपयांना फसवल्याचा प्रकार गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत घडलाय. बनावट कागदपत्रांच्या आधारे मिळकतीचे दस्त नोंदविण्यात आल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह विविध कलमा अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. टोकन देऊन मिळकत खरेदी विक्रीत वृद्धाला तब्बल 85 लाख रुपयाला फसवण्यात आलंय. या फसवणूक प्रकरणी सुभाष धनाजी वरू यांनी फिर्याद दिली आहे. सुधीर सुनील बोडके, संदीप सुनील बोडके, समीर सुनील बोडके सर्वजण राहणार साईनगर, नाशिक पुणे रोड, तसेच रामनाथ लहानू लोखंडे, भाबानगर, मुंबई नाका अशी या संशयितांची नावं आहेत. फिर्यादी वरू यांनी थत्तेनगर येथील सर्वे नंबर 715 मधील 2-1 ही मिळकत खरेदीसाठी संशयितांनी 2007 मध्ये संपर्क साधला. 10 ऑक्टोबर रोजी याबाबत 2 कोटी 75 लाख रुपयात व्यवहारही ठरला. संशयितांनी यावेळी 2100 रुपयांचं टोकन दिलं. त्यावेळी झालेल्या दस्तात संशयितांनी ठरलेली रक्कम नमूद न करता 85 लाख रुपयांचे धनादेश व रोख रक्कम दिल्याचं भासून तसेच बनावट दस्त तयार करून त्याची सब रजिस्ट्रारकडे नोंदणी केली. अनेक वर्ष उलटल्यानंतरही संबंधितांनी व्यवहाराची रक्कम अदा न केल्याने वरू यांनी पोलिसात धाव घेतली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे करीत आहेत. Star 24 Fast News साठी लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.